हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Scar. स्कारचा मराठीत अर्थ डाग, गट्टा, व्रण, जखमेची खूण, खळका तुटलेला कडा, जखम बरी होऊन व्रण मागे उरणे, व्रण, चट्टे यांनी युक्त असणे किंवा करणे होत आहे. स्कारला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have a scar on the left side of my forehead. दुसरा वाक्य आहे, The village still bears the scars of firing from across the border. तिसरा वाक्य आहे, Will the operation leave a scar? चौथा वाक्य आहे, Her scar doesn't show because her hair covers it.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.